हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही सर्व माझ्या इन्स्टा किंवा फेसबुक फॅमिलीमधून माझ्या यूट्यूब चॅनल पेजवरती आलेले आहात. काहींनी ही थाळी पाहिल्यानंतर मला असं कमेंट केली किंवा असं DM केला की ही थाळी तुम्ही घरी बनवलीच नाही आहे. त्यांच्यासाठी हा स्पेशल लाँग व्हिडिओ आहे. या थाळीमध्ये जेवढे पदार्थ आहेत त्या पदार्थांची ही एकत्रित रेसिपी आहे. आपण त्या थाळीमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा आणि वेगळा पदार्थ केलेला आहे तो आहे वजडी. आता हा जो पदार्थ आहे हा मला अजिबात माहितीही नव्हता आणि मी कधी खाल्लेलाही नव्हता. पण असं म्हणतात ना की पुरुषांच्या हृदयाचा रस्ता हा पोटापासून जातो आणि त्याच म्हणण्यानुसार हा जो पदार्थ आहे वजडी हा माझ्या मिस्टरांना खूप जास्त आवडतो आणि तो पाहिल्या क्षणी किळस येईल असा जरी असला तरी तो खायला अप्रतिम लागतो. फक्त शिकणं महत्त्वाचं काय असतं तर ते साफ करणं. ही वजडी मी विकत आणल्यानंतर सगळ्यात पहिले थोडंसं गरम पाणी करून घेतलं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि पाणी थोडं कडक असल्यामुळे डायरेक्ट हात घालता येत नव्हता. उकळत्या पाण्यामध्ये मी ते टाकलं. उकळत्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोड्या वेळानंतर त्याची जी वरची साल असते ती निघायला सुरुवात होते. आता काही जण ही साल काढत नाही, पण आता मी पहिल्यांदीच करतही होते आणि खायचीही होती, त्यामुळे या सालासह मी काही खाऊ शकत नव्हते. त्यामुळे तब्बल 3 ते 4 पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मी ती धुवून घेतली आधी स्वच्छ. नंतर हे असे छोटे छोटे काप करून घेतले. काय होतं, जशी आहे तशी जर आपण ती क्लीन करायला घेतली तर ती एवढी खास काही क्लीन होत नाही, त्यामुळे मी त्याचे तुकडे करून घेतले. एकीकडे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, कारण इतक्या सहजासहजी ती 4-5 शिट्ट्यांशिवाय तर क्लीन होत नाही. पण मी ती कढईमध्ये आणि असं 2-3-4 पाण्याने धुवूनच स्वच्छ केली. एका कढईमध्ये मी पहिले पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, थोडासा खायचा सोडा टाकला जेणेकरून त्याचा जो वास आहे तो निघून जाईल. थोडीशी हळद टाकली आणि हे पाणी उकळल्यानंतर हे जे काप केलेले तुकडे आहेत हे मी या उकळत्या पाण्यामध्ये टाकून दिले. या उकळत्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर 10 ते 15 मिनटं जेव्हा आपण हे उकळून घेतो तेव्हा हे जे वरचं काळं कातडं असतं ते अलगद निघून जातं आणि वजडी एकदम स्वच्छ होऊन जाते. त्याच डिशमध्ये आपल्याला दुसरा जो पदार्थ करायचा होता तो म्हणजे हिरवं चिकन. जे चिकन घेतलं होतं ते होतं अर्धा किलो. ते मी आधी 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं.
ते चिकन मी साईडला ठेवलं आणि वजडीसाठी जो आपल्याला मसाला लागणार होता त्यासाठी मी एक वेगळा मसाला केला होता, तोही एकदम साधाच आहे. त्यामध्ये मी घेतलं होतं गरम पाणी केलं होतं आधी, त्यामध्ये टाकलं होतं थोडासा लसूण, 5-6 बेडग्या मिरच्या आणि एक अद्रकचा छोटासा तुकडा. हे गरम पाण्यात ठेवल्यानंतर हे एकदम मऊ होतं, म्हणून मी हे बाकीचे कामं होईपर्यंत हे बाजूला ठेवलं होतं, जेणेकरून हे एकदम मऊ होऊन जाईल. वजडीसाठी आपल्याला लागणार होता बारीक कांदा आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची चिरलेली, ती मी एका साईडला चिरून घेतली आणि बाजूला ठेवली. त्यानंतर आपल्याला वाटण लागणार होतं, तेही मी करून घेतलं. ते हिरव्या चिकनसाठीच लागणार होतं, ते घेतलं मी ओलं खोबरं, थोडंसं हिरव्या मिरच्या, त्याच्यात अद्रकची थोडासा तुकडा आणि कोथिंबीर. हा मसाला एकीकडे तयार होणार होता तोपर्यंत मी चिकन घेतलं जे आपल्याला वाफायला ठेवायचं होतं. त्यामध्ये मी थोडीशी टाकली हळद आणि थोडंसं मीठ टाकलं. यामध्ये काहीतरी धणा पावडरही टाकतात कोणी कोणी, पण मी नव्हती टाकली. मला जेवढी होईल तेवढे मसाले कमी वापरायचे होते, जेणेकरून टेस्ट डिव्हाइड होणार नाही. हळद आणि मीठ टाकून छान चिकन मॅगिनेट म्हणा किंवा छान एकत्र करून घेतलं. दुसरीकडे आपल्याला जो हिरवा मसाला केला होता तो वाटायला ठेवला, त्यात थोडंसं पाणी टाकलं कारण तो मऊ झाला पाहिजे होता आणि तो मऊ झाला. दुसरीकडे एका कढईमध्ये 1 चमचा तेल, त्यामध्ये कांदा थोडासा परतून घेतला आणि हळद मीठ टाकलेलं चिकन हे टाकलं. चिकन 2-3 वेळा हलवल्यानंतर आपण जो हिरवं वाटण केलेलं होतं त्या त्या वाटणमध्ये टाकून दिलं आणि त्याच्यात मी अतिरिक्त अजिबात दुसरं कुठलंच पाणी टाकलेलं नाही आहे, कारण जे चिकनचं पाणी सुटतं आणि हा हिरवा मसाला हा जेव्हा एकत्रित होतो ना त्याची टेस्ट ही खूपच अप्रतिम लागते. आणि एकीकडे मी जे हळद मीठ टाकून वजडी वाफळायला ठेवली होती ती बघा आता किती छान झाली आणि त्याचे जे साल आहेत ते ॲटोमॅटिक निघून जातात सगळे. ते साल सगळे काढून घ्यायचेत आणि ज्या नळ्या आहेत त्याचे पण छोटे छोटे बारीक काप करून घ्यायचेत. शेवटी हे जे तुकडे केले त्याच्यापेक्षाही थोडंसं बारीकच तुकडे आपल्याला करायचे आहेत. हे चिकन झालेलं होतं, मुलाला खायचं होतं म्हणून मी बाजूला त्याला थोडंसं वाटीत काढून दिलं. आणि आपण ज्या बेडक्या मिरच्या, लसूण, अद्रक हे जे काढून ठेवलेलं होतं गरम पाण्यामध्ये ते वाटणही आपण करून घेणार आहोत. इकडे मिरच्या एकदम सॉफ्ट होऊन जातात आणि त्या मिक्सरला लावल्यानंतर छान बारीक होतात. हे वाटण एकदा साईडला केलं की आपलं दुसरं काम चालू होणार आहे. आणि आता इकडे आपण वजडीची भाजी करायला घेतोय. त्यामध्ये तेलात मी टाकलेत अख्खे मसाले, दालचिनी, स्टारफूल, मोठी विलायची, तमालपत्र, लवंग, काळी मिरी हे सगळं टाकून थोडासा कांदा टाकून हे परतू द्यायचे. हे छान लाल होत आल्यानंतर यामध्ये आपण जो लाल मसाला करतोय तो टाकायचा आहे लास्टला, पण त्याआधी कांदा आणि टोमॅटो एकदम छान परतू द्यायचेत, म्हणजे ते बारीक होऊ द्यायचेत, म्हणजे ते भाजीमध्ये दिसत नाहीत.
हे सगळं छान परतून झाल्यानंतर मी ह्याच्यासाठी थोडासा काळा मसाला पण करणार आहे. ह्यामध्ये मी घेतलं आहे खोबरं, लसूण, कोथिंबीर, भाजलेला कांदा आणि मिरच्या, थोडंसं अद्रक. इकडे आपण ती वजडी बघा छोट्या छोट्या पीसमध्ये कापून किती छान दिसते. नंतर या मिश्रणामध्ये आपण टाकणार आहे आपले घरगुती मसाले, ज्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, चिकन मसाला, हळद आणि मीठ येईल. त्यामध्ये आपण नंतर मसाले परतून झाल्यावर वजडी टाकणार आहे आणि मग आपण जे काळं वाटण केलं होतं ते टाकणार आहे. काळं एवढंही नाही करायचं आहे, कारण ही भाजी लालसर छान लागते काळा मसाल्यापेक्षा. हे छान झाकून परतून ठेवायचं आहे. एकीकडे उकडलेले अंडे फ्राय करून घ्यायचे. त्यासाठी मी फक्त अर्धा चमचा तेल घेतलं आहे. त्यात फक्त हळद, लाल मिरची आणि मीठ टाकून हे अंडे फ्राय करून घेतलेत आणि कोथिंबीर टाकून त्याला फिनिश केलं आहे. जास्त काही मसाला ओव्हर करायचंच नाही आहे, आपलं जेवढं साधं होईल तेवढ्याच मसाल्यामध्ये फ्राय करायचे. अंडेही फ्राय झालेले आहेत. आता आपण बनवूयात भाकर. नॉनव्हेज थाळी म्हटलं तर चपाती किंवा रोटी तर खातातच, पण जेव्हा आपण नॉनव्हेज करतोय त्यामध्ये भाकर जर असेल तर त्या थाळीची चव म्हणा किंवा त्याचं जे देखणं रूप असतं हे वाढून जातं. इकडे भाकरही झाली आहे आणि हे इकडे चिकन वगैरे होईपर्यंत आपली जी वजडीची भाजी ती एकदम छान उकळून त्याचा कलर आणि त्याचा जो काही अर्क आहे तो सगळा त्यात उतरलेला आहे. हे सगळं झाल्यानंतर आपली लास्ट राहते पापड, म्हणजे मसाला पापड. कुठल्याही थाळीला पापड असल्याशिवाय त्याची जी कमतरता आहे ती भरून निघत नाही. पापडानंतर सगळं काही फिनिश होऊन जातं. आणि हे बघा, आपली फायनल थाळी रेडी झालेली आहे. अशी जर थाळी आपण घरी बनवली तर मला नाही वाटत आपल्याला बाहेर जायची काही गरज लागणार आहे. ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा लास्ट व्हिडिओ होता की मी सगळ्या घर बसलेल्या महिलांसाठी कामाची संधी आणि पैसे कमवण्याची संधी उपलब्ध करून देणार आहे. तर ती संधी माझ्याकडे आलेली आहे आणि माझा नेक्स्ट व्हिडिओ घरात बसून पैसे कसे कमवायचे यावरच आधारित असणार आहे. त्यामुळे आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ मी टाकल्या टाकल्या तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.